हॅलो, नमस्ते सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. जवळपास चार दिवसानंतर आज मी रेसिपीचं शूट करायला लागले आणि त्याचं कारणसुद्धा पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर इथे दुपारच्या जेवणातील शिल्लक राहिलेला भात मी घेतलेला आहे आणि भात सगळ्यात अगोदर असा सुटसुटीत करून घेते. आमच्या घरी ना अशा पद्धतीने बनवलेली भाताची रेसिपी रोज म्हटलं तरी आवडीने खातील. अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. बनवायला खूपच सोपी आणि खायला त्याहीपेक्षा टेस्टी लागते. तर ही रेसिपी मी कशी बनवते यासाठी काय काय वापरते हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल. तर सगळ्यात अगोदर इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत आणि या रेसिपीसाठी टोमॅटो जरासे जास्तच घ्यायचे, म्हणजे खूप अशी चव भारी लागते त्याची. आणि अजून एक सिक्रेट मसाला आहे, तो सुद्धा पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. तर फ्रेश असे ताजे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घेते. मगाशी मी म्हटलं होतं की चार दिवसानंतर मी रेसिपीचं शूटिंग घेते, कारण माझी तब्येत पण बरी नव्हती आणि नेमकं काय झालं होतं हे सुद्धा सांगते तुम्हाला. मध्यंतरी दीपावलीच्या वेळेस एकतर फराळाची तयारी, कामाची दगदग, सगळे आवरावर वगैरे आणि त्यामध्ये रेसिपीचं शूटिंग जवळपास चार चार तास माझं चाललेलं असायचं रेसिपी करण्याचं वगैरे, आणि त्यामुळे सारखं उभं राहून राहून किचनमध्ये माझ्या पायावरती सूज आली होती. डॉक्टरांनी <laughs> आराम करण्यासाठी सांगितलेलं, त्यामुळे एक चार पाच दिवस तरी मी रेसिपीचं किंवा ब्लॉग चॅनेलचं कोणतंच शूटिंग घेतलं नव्हतं. त्यामुळे मग चार दिवसानंतर आज जराशी तब्येतीमध्ये सुधारणा वाटते. मग म्हटलं जास्त पण खंड पडायला नको, त्यामुळे एखादी तरी छोटीशी साधी सिंपल रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. आणि मला खात्री आहे माझ्या प्रत्येक रेसिपीला तुम्ही भरभरून प्रेम देता, तसंच आजची रेसिपीसुद्धा खरंच तुम्हाला खूप आवडेल. तर इथे मी टोमॅटो सगळी चिरून घेतलेली आहेत. या अगोदरसुद्धा शिळ्या भातापासून बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत आणि त्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्की आपल्या चॅनेलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. तर कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालायचे, साधारण एक चमचाभर तेल मी इथे घालते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरे घालायचे. जिरेसुद्धा चांगले फुलून द्यायचे. आणि इथे पहा सुक्या मिरच्या मी तीन चार घेतलेल्या आहेत आणि मिरच्या घालताना अशा थोड्याशा मोडून घालायच्या. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार ठेवायचं. आणि आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहिलं, ही रेसिपी माझी स्वतःची नसून माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे. अशा पद्धतीने नेहमी त्या भात बनवायच्या आणि आमच्या घरी ना सगळ्यांना खूप आवडायचा, त्यामुळे मी सुद्धा त्या जसं बनवायच्या त्याच पद्धतीने बनवते.
थोडीशी मिरची लालसर होईपर्यंत परतून घेतली आणि त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर घातलेले आहे टोमॅटो. आणि प्लीज कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, अधेमध्ये स्किप करू नका, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की यामध्ये मी कोणकोणते घटक वापरते ते. थोडासा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. थोडा वेळ मी टोमॅटो परतून घेतला आणि त्यानंतर चिरलेली कोथिंबीर घालायची. खूप छान असा स्वाद येण्यासाठी पाव चमचा मी हिंग वापरते. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर पाव चमचा हळद घालायची. व्यवस्थित चांगलं टोमॅटो परतून घेतलेला आहे आणि पटकन शिजावं यासाठी इथं थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. एकदम सॉफ्ट असं टोमॅटो झालं पाहिजे आणि मीठ घातलं ना ते खूप छान असं पटकन मऊ पण होतं. तर व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ घालताना लक्षात ठेवा, भातामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं असतं, त्यामुळे जेवढं टोमॅटोचं प्रमाण आहे त्याच्यानुसार मीठ घालायचं आहे. इथे अगदी थोडासा म्हणजे अर्धा चमचा मी गरम मसाला वापरलेला आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घाला, पण खूप छान अशी चव लागते, त्यामुळे थोडासा मसाल्याचा वापर मी करते इथे. मसाला घातल्यानंतर अगदी काही सेकंदासाठी हे व्यवस्थित परतून घ्यायचे आणि दोन मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे टोमॅटो पण खूप छान असा सॉफ्ट होईल. ही रेसिपी ना साऊथ साईडची रेसिपी आहे. माझ्या सासूबाई बरीच वर्ष मद्रासला होत्या, त्यामुळे तिकडचे बरेचसे असे वेगवेगळे पदार्थ त्या नेहमी बनवायच्या आणि त्यातलाच हा एक प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर करते. यामध्ये सिक्रेट मसाला घालायचा आहे आणि तो म्हणजे सांबार मसाला. खूप भारी चव लागते, सांबार मसाला घालायला अजिबात विसरायचं नाही. दोन चमचे इथे मी सांबार मसाला वापरते आणि हा मसाला मी घरी बनवला होता. कसा बनवलेला आहे व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तुम्हाला त्याची रेसिपी पाहायला भेटेल किंवा आपल्या रेसिपी चॅनेलवरती तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. सांबार मसाला घातल्यानंतर छान असं हे मिक्स करून घ्यायचे. मसाल्याचा एवढा भारी मस्त असा सुवास यायला लागलाय ना, कधी भात होतोय आणि कधी खाते असं झालंय. खूप म्हणजे खूप चविष्ट भात लागतो. त्यानंतर आता यामध्ये भात घालायचा आहे आणि रेसिपी काय अजून झालेली नाही बरं का, अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ सगळा संपूर्ण पहा. भात घातल्यानंतर व्यवस्थित छान असे मिक्स करायचे.
सगळा भात व्यवस्थित चांगला मिक्स करून घेतल्यानंतर इथे पहा मी थोडेसे शेंगदाणे भाजलेले असे त्याची फुटी करून घेतले. एकदम कडकडीत असे शेंगदाणे भाजलेले होते आणि त्याचे असे फूट करून घेतले, म्हणजे फुटीचे शेंगदाणे यामध्ये घालायचे. भात खाताना एखादा असा शेंगदाण्याचा कण दाताखाली आला ना, मस्त लागते चव एकदम. आणि तुम्हाला शेंगदाण्याच्या फुटी करून घालायच्या नसते तर अख्खे शेंगदाणे घातले तरीही चालेल. वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घातली आणि पुन्हा अगदी एक मिनिटभर भात व्यवस्थित छान असा मिक्स करते आणि गॅस आता मी बंद केलेला आहे. अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे आणि जास्त काही साहित्य पण याला लागत नाही. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मस्त अशा गरम गरम भाताचा आम्ही आस्वाद घेतो. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.